नमस्कार फ्रेंड्स, आज आपण मराठी व्याकरण या टॉपिकमधील उच्चारस्थानानुसार वर्णांचे वर्गीकरण पाहणार आहोत. स्वर, व्यंजने, मुखाचा भाग आणि वर्णाचे नाव. स्वरमध्ये अ आ स्वर असतील तर व्यंजने क ख ग घ ड ह असतील आणि मुखाचा भाग असणार आहे कंठ, वर्णाचे नाव असणार आहे कंठ्य. स्वर असणार आहेत इ ई, व्यंजन असणार आहे च छ ज झ न य श, मुखाचा भाग असणार आहे तालू, वर्णाचे नाव तालव्य. ऋ स्वर असेल तर व्यंजने ट ठ ड ढ न र श ळ, मुखाचा भाग असणार आहे मूर्धा आणि वर्णाचे नाव असणार आहे मूर्धन्य. स्वर असणार आहे लू, व्यंजने असणार आहे त थ द ध न ल स, मुखाचा भाग असणार आहे दंत आणि वर्णाचे नाव असणार आहे दंत्य. स्वर असणार आहेत उ ऊ, व्यंजने असणार आहेत प फ ब भ म, मुखाचा भाग असणार आहे ओष्ठ्य आणि वर्णाचे नाव असणार आहे ओष्ठ्य. स्वर असणार आहे ए ऐ, व्यंजन नाही आहे त्याच्यामध्ये, मुखाचा भाग असणार आहे कंठ अधिक तालू, म्हणजे दोन्ही मिळून कंठ तालव्य वर्णाचे नाव. स्वर असणार आहे ओ औ, व्यंजन नाही आहेत त्याच्यामध्ये, मुखाचा भाग असणार आहे कंठ अधिक ओष्ठ्य म्हणजेच कंठोष्ठ्य वर्णाचे नाव आहे. व्यंजन व असेल तर दंत अधिक ओष्ठ्य, वर्णाचे नाव असणार आहे दंतोष्ठ्य. व्यंजन जर च छ ज झ असेल तर मुखाचा भाग असणार आहे दंत अधिक तालू आणि वर्णाचे नाव असणार आहे दंत तालव्य. या चार्टमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न येऊन गेलेले आहेत.